तर अध्यादेश टिकवण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका अशी विनंती Jarang Shinde केली आहे. आरक्षणातील कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी मी सर्वात पुढे राहीन असं आश्वासन Jarang दिलंय. या अध्यादेशाला काही धोका झाला तर मी पुन्हा मुंबईत उपोषणाला येणार असा इशारा Jarang दिलाय.
अध्यादेश टिकवण्याची आणि ती लावून धरण्याची जबाबदारी सरकारची. आम्हाला न्याय दिलाय, या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या. आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे, तिथून पुढची दिशा काय, पुढं काय करायचंय यासाठी हे होणार आहे. फक्त बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होतंय आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा.